पिटती.
इथं उंची
ते काय करायचं आहे ती
बंद कर की.
हं?
थोडा तर काही
मम्मी अगो मला सांग की अगो मम्मी
बस बस झालं.
बंद कर दोन
काय करू?
रट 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 बघ का पत्त्याच बघा.
मिनिटं बंद कर.
तुला मी पुढे झालं बरं
थोडं पाणी लावा की अजून.
ते राहू द्या, भिजून होतंय.
मध्ये कधी मला लावतोय रे. उई उई
बरं अजून परत अजून करा केलं त्याच बरोबर.
अजून आप स्वात करते ताई, ती स्वात करते.
तर अंजलीच्या आत्या ती आले बरं का, तर त्यांनी आज मासे करायला लागले, त्या मासे घालायला आले ते बरं का. आज दामणगावच्या येते त्या. कोण कोण दामणगावला आहे त्यांनी कमेंट मध्ये सांगा, ओळख सांगू आम्ही तुम्हाला.
मम्मी वा
हा
वाफ तुझ्याकडे आले,
येऊ दे, शिजायचे की जरा
तुला गार वाटतंय बोल का?
डाळ शिजायची.
बाळा एवढंच बस चालू तुंबायचं आहे ती.
बास की किती पीठ तिमता कोण पाहुणं लय नाही ते यायचं. वा आता फडल्यावर आणला का ही गुळ?
हम्म तुला तुला बास म्हणलेल ना.
आत्याला कुठं जावं लागेल?
मुंगा लागली तिथं.
गुळवणीला पातेला आण, गुळवणी घाल.
बघ बरं हे गुळ काढ,
गुळवणी करायला पातेला आणखी एक किलो आणला होता काय?
हे वेगळं आहे. हा आम्ही आणायला लावलेला.
हम्म, ही गुळ चांगला आहे बघ. पोळ्याला हा असला गुळ आवडते मला. मी काका म्हणत असते ही गुळ देत जा ना पोळ्याला, ही देत जा.
मग हे आणाय काय झालं पप्पाने आम्हाला हे आणलेलं खायला.
तुम्हाला हे आणाय पाहिजे असला
हा
हम्म लय भारी लागतं.
चक्कीला म्हणल्यावर हे छान.
चक्की आम्ही केली माझी चक्की तर नुसतं
मग चक्कीचा व्हिडिओ बनवायला झाला.
चक्कीचा व्हिडिओ पण पप्पा म्हणते व्हिडिओसाठी मोबाईल किती आहे सर.
आण गुळवणीला
मी सकाळी तेव्हा लय भारी बनवलं.
अंकिताना लय भारी बनवली चक्की, टोपल्यात होती की तुला पण ठेवली.
हेच गुळवणी बनवायचे. बस की एवढं होय गुळ पाणी होत ऐकलं
बसलं की दोन बाई ते आपले जास्त लागते दोन
बस झालं. दूध आहे की एवढं मोठं एवढं करते.
थोडं पाणी कर म्हणजे दुधात ओतलं तर
ठीक आहे एवढं एवढं
झालं.
मी खायला गुळ
अंकिता पीछे.
ह्याच्यावर झाकायचं.
हो मी साखरेनं चटणी केली ना.
मम्मी अजून काय काय बनवायचंय ग?
पोळ्या भजी पापडी परत
पापडी काळी पण आणली.
आजीने आत्यानं पापडीचं हे आणलंय सगळं.
थांब आणू का?
आणलं पापडी दाखवायला, पापड्या हे आणल्या त्या
चल
इत
आपण केल्याच नाही त्या ना पापड्या. हे काय ह्या वर्षी त्याला खरकट आहे बघ.
गोबिया
कशाच आहे होत आहे?
<laughs>
हा ते पीठ तिंबायला आले तुला पटलं नाही, तू तिंबायली का आता?
नाही ते लावायला लागली.
ते लावली वय. बर बर.
तर ती घेतली सांडावी सांडा
तर चला आता आमचं बरं का चालू आहे स्वयंपाक बनवायला.
बाबा मी पण एवढी स्वयंपाक बनवायला लागली. <laughs>
तर इथं डाळ शिजत आले, डाळ शिजाय ठेवल्या. तर आज सहावं मासिक आहे बरं का. आम्ही आता पावसाचं वातावरण किती छान आहे बघा इकडं.
आणि ते गुळवणी आहे बघा सातवं. मम्मी मम्मी गुळवणी.
हम्म गुळवणी केलंय इथं.
आणि इथं बघा असला गुळ आहे इथं आणलाय.
हम्म तर आपलं कसं काय रोज पाऊस तर चालू आहे बरं का. कांद्याचं तर कांद हे आपलं हे करायचं राहिले फवारायचं.
मम्मी
आम्हाला आधी शाळेला पाठव पप्पा.
कुठे काढणार होता?
आता
आणि कुणी आणलंय तुम्हाला?
थोडस स्टँडवर स्टँडवर बेस. एक ही गाडीवर घेऊन आलतो पुढं.
हॅलो,
आज मी गाडी रिकामी यायला दुसऱ्या दुसऱ्या गाडीवर बसवलं.
कुठं
हा काय माहिती
होय, नवरा आमचा
कुठं?
मामा दिसलं नाही ते मला.
इथं आली पाहुणी घरी आली म्हणावं.
मम्मी स्टँडवर येतो.
त्या देवळापर्यंत चालत आली.
घरी आली मम्मी.
अकरा वाजल्यापासून वाट बघतोय आम्ही.
पाहुणी घरी आहे, पाहुणी घरी आली, पाहुणी घरी, पाहुणी घरी आले. हा
<laughs>
पाण्यावरच माघारी लावा जातो पाहुणीला.
चालतंय मला नाही काय दिलं तर. काय खरं नाही.
काय पाहुणी
मामा कसला गावातच.
मामा हुडकत येत गावातच.
दोन गाड्या चालल्या नाही त्या, भांडणच गाड्या तुमची का गाड्या का बरं आल्या नाही त्या म्हणून त्या कंडक्टर संग
करू
हे
पावसामुळं आली नाही मग गाडी.
thank you.
नाही, फोन कोणाचा?
नाही पाऊस आहे कुठं अडकून बसली असेल, रस्ता कसला इकडला
धरा की या बाय, जा भुक्याला लागचाल तुम्ही या.
नाही दिवसभर दिवस चालतं माझं काय नाही.
दिवसभर जेवण नाही म्हणल्यावर
इथं आई म्हणाली पुरगी दिवसभर जेवली नाही.
उपाशी आहे पोरगी माझी, उपाशी आहे.
जेवतच नाही तिनं, जेवतच नाही की तिला माहिती आहे की हो.
जेवतच नाही तिनं.
वाढते बाई, या पटकन या का बरं हो
म्हणल्यावर कसं कशी जेवते?
नाही झालं तर एक दोन
बरो.
का चहा बनवा आधी.
मगापासून ते किती
चहा.
होय चहा
सारखंच झोकायली.
बघ आता
नाही बाई, जेवण करा बाई.
काय काय करते की हो व्हिडिओ.
बहिणी आले त्या.
होय
हम्म.
अरे की काय करायचं तुझं काय करायचं?
कुठली कुठली
घेऊन गेलीस ग तू कुठली कुठली?
<laughs>
तू याची म्हणून थांबवून घेतलेले.
बाई मग काय तर बाई
मम्मी जेवली नाही, जेवली नाही अजून.
नाही जेवली.
राहता
हा
मला तर
ए, बस का
ते तर चार गाव
पावसाने येऊ दिलं, गाठे बिटे पडू दिल्या, बस झालं.
झाली काय ग?
तुला ती नेते ती
चिखलाचं घसरायचं लय वाटतंय की
आता हिला तर चालत जावं लागतं.
मला वाटायला लागलं चिखलाचं. सकाळी घसरली होती सकाळी.
कसले बी गेम घेऊन नको, गेम
जा चाल की.
न
असं वारी आला का घरात
होय पाहुणं थांबाय तयार नाही तर तुम्हीच थांबा ना हो.
आता उघडला की पाऊस? हा
न
बघा आता.
उघडला की आता?
बंद कर, जिथून घेतली तिथं डिलीट
काय अहो.
नाही, असं उघडतंय पण पुन्हा घेते.
डिलीट कर. तिथं आहे की काय
नाही आता मोठा झाला येत नाही आता.
काय नाही, सकाळी बी तसंच होतं.
बंद कर ही.
अहो पाय पडू द्या हो, भाजीच्या पाय पडायचं असतंय.
काय बाई या बाई काय काय तर अवघडच आहे. हा
मग भाजी आहे कशाला म्हणते की.
न
हम्म हम्म
भेटले भेटले का लेकी? लेकी भेटले
मम्मी आता हळदी कुंकू लावायले.
बघ, माझ्या डोक्याला बांधलंय की नाही.
घर पडत आहे.
त्याला काय होतंय असं चांगलं दिसतंय सगळं.
होय.
हम्म.
सगळं व्हिडिओ काढून व्हिडिओ काढून किती पगार उचलतो काय माहिती.
बाहेरच होती.
हा ना.
तुम्हाला व्हिडिओ बनवा आता.
मग नाही तर काय करत ना.
हे आता आम्ही आता
काय करा घरातनं जीव जातो, हाल आहे माझी बघा त्याला काय करावं.
फिरत जाऊ नका लय बी, बसत जावा निवांत. म्हणून शांत बसायचं आपलं.
पडतंय तोल जात
हम्म.
हा, पडलं लागलं कुठं काय झालं म्हणजे कुठं,
मुंग्याने मुंग्यान शिराच बंद नाही काय करा.
म्हणून लय फिरायचं नाही आता.
फिरल्या बरं ते शरीराला
ही आमची
लय
हे होणार.
छोटी नणंद आहे,
का चिखलाचं होय.
हो. आता
ही मोठी,
माझा करते का
चिखलाच्या इथं इथं वर हे सरा सरा चालायला काय झालं?
तिच्यापेक्षा मोठी.
अहो, इथलं इथं चालेल की सरा सरा सरा
हिथं
हे आमचा भाऊ.
सरा फिरल्या.
लेकरू मोकळीच की, पण चिखलात गेलं म्हणजे घसरलं म्हणजे किती अवघड आहे.
तर लय झालं बरं का, आता सगळे पाहुणे गेले ते आणि मी चालले बाजारला. बाजार आणायचं आहे आपल्याला, तर चला
मम्मी आली.
चला. चिखलाच कशाला इकडे फिरतोय तू? हा
मम्मी आणखी माझ्या इथे लागलंय.
बघू,
अगं चुकून लागलंय का?
चल तू, तू चल पुढं, चल पुढं, चला
पिंगुळ आलंय.
चल चल चला. बाजार ना, बाजारात आज माळव स्वस्त होत.
नाही.
हम्म हम्म चिखल कसला झालाय वाटणी सगळा.
हा.
अयो धरे पिशवी मी घेतो का? चल चल. गेल्या वेळची बटाटे किती छान उगवले ते.
लावायची का?
लावायचे काय?
हा.
खराब व्हायला का? नाही
ती वर पीठ का आणावं लागलं बस जाऊन बस.
ना ना जाऊ. मेथीची भाजी ही आणली बघा, किती छान आहे भाजी बघा मेथीची आजची. कसे आहे?
छान आहे.
तीन पेंड्या आणल्यात, आपल्याला दोन पुरत नाही त्या म्हणून तीन आणले ते.
तीन.
टॅमॅटो हो, कच्चा टॅमॅटो आणलाय आज.
ते क- पिकलेलं आणलंय की नासणार ते.
ओ किती चारच बसली काय हो? एवढीच बसली.
टमाटे.
बटाटा नाही आणला कारण मी सोमवारी जाणार आहे बाजारला, तेव्हा नाही आणला बटाटा. कारल्या काही कारला आम्ही खातोय, आम्हाला हीच कारले आवडते ती, पांढरा कारला आवडतोय.
पांढरे.
देशी बैंगन
वांगा.
काही देशी वांगी छान लागते चवीला.
वांगा किती रुपयाला आणली ग एवढीशी ती?
बाद झाली. सोमवारी अजून ताजं माळवं येतंय बाजारला गेल्यावर. सिमला मिरची आणली, सगळं काय एक दिवशी करायचं आणि खायचं.
सिमला.
हम्म
भेंडी.
ही मोड आलेली मटकी आयती भेटते आमच्याकडे बाजारात.
मटकी छान असते, वाटाणा हे ह्यात.
हम्म. लय ग.
हे काय भेंडी ही ही काय सगळं माळवं आणले आता.
हा.
तुम्हाला लागते की डब्याला करून द्यायला.
हम्म.
भेंडी कुणाला आवडते?
मला.
दादाला लय आवडते छोट्या ना.
हम्म.
ओ ए ओम, घेवडा लय आणलाय, अर्धा किलो घेवडा, घेवडा लय आणलाय.
मेथी पण आणली काय?
तुला भेंडी आवडते का? होय, लय आणली, भरपूर आणली भेंडी पण. म्हणून आता आपली चालू होईल घरी खाऊन.
तर आणाय पण लागत नाही.
घरची
मेथी किती आणली?
मेथी बी आणली, तीन पेंड्या आणली.
होय, मला घेवडा आवडते की ते आतमधलं बी.
होय,
हम्म.
चला हो का, हे माळव आणले सगळं.
बघा बघा, इथं मेथी, इथं भेंडी आणि इथं वांगी आणि कारल्याची आणि इथं करटीची भाजी.
ही करडीची भाजी, तो मेथी. तर चला, बाय सर्वांना.
तीन मेथी.